नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक मार्फत महाराष्ट्रात लिपिक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असेल आणि कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी कंप्लीट असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Lasalgaon merchant cooperative bank limited यांच्या मार्फत लिपिक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्ज सादर करण्याची संपूर्ण प्रक्रिया, पदाकरता आवश्यक लागणारी संपूर्ण शैक्षणिक अर्हता, ही संपूर्ण डिटेल्स तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. दहा क्लर्क पद या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. नेमणुकीचं ठिकाण म्हणजे तुमचं जॉबचं लोकेशन लासलगाव असणार आहे. जर कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी कंप्लीट झालेली आहे आणि एम एस सी I टीचा कोर्स तुम्ही केलेला आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये जर तुमचं एम बी ए केलेलं असेल किंवा पाच वर्षाचा बँकिंग क्षेत्राचा अनुभव तुमच्याकडे असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. नसेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. मात्र यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्ज तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरून करायचा आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. मात्र अर्ज करताना सर्वप्रथम तुम्हाला त्या पदाकरता लागणारी शैक्षणिक अर्हता आणि वयोमर्यादा तुमच्याकडे आहे की नाही हे तपासून पाहायचं आहे आणि त्यानंतरच ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर आता अर्ज करताना सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर, नाव, वडिलांचं नाव, आडनाव, तुमचा mobile number, email I D संपूर्ण टाकून व्यवस्थित रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक युजर I D आणि पासवर्ड बँकेमार्फत तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एस द्वारा प्राप्त होईल. तो युजर I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे ते पद निवडायचं आहे. तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक अर्हता, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ आणि तुमची सिग्नेचर दिलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज तुम्हाला संपूर्ण तपासून पाहायचा आहे. यामध्ये जर तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल तर एडिट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही करेक्शन देखील करू शकणार आहे. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट या ठिकाणी करायचं आहे.
मित्रांनो, यामध्ये net banking, credit card, debit card, U P I, Q R code सारखे ऑप्शन तुम्ही पेमेंटसाठी वापरू शकणार आहात आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला अर्जाची प्रिंटआउट घेऊन पुढच्या प्रक्रियेसाठी तुमच्याकडे स्वतःकडे सांभाळून ठेवायचे आहे. परीक्षा शुल्क देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आठशे रुपये प्लस अठरा पर्सेंट जीएसटी आणि बाकी बँकेचे ट्रान्झॅक्शन चार्जेस असं एकूण परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करणं अनिवार्य असणार आहे. परीक्षा तुमची ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी घेतली जाणार आहे. जे उमेदवार या परीक्षेमध्ये क्वालिफाय होतील म्हणजे शॉर्टलिस्ट केले जातील त्या उमेदवारांना पुढच्या प्रक्रियेसाठी या ठिकाणी बोलावून देणार आहे. तर पुढची प्रक्रिया तुमची इंटरव्ह्यू असणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेतून गेल्यानंतर तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरताना तुम्हाला तुमचा ईमेल ऍड्रेस आणि मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ऍड्रेसवरती तुमच्याशी बँकेमार्फत कम्युनिकेशन केलं जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी अचूक भरायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर म्हणजेच बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण करायचा आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवरनं प्राप्त होणार आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.